Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
आज होत असलेल्या पत्रकार दिनाच्या औचित्य साधून मराठी लेखणीला अस्मिता प्राप्त करून देणारे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे राजमाता जिजाऊ माँसाहेब यांची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त त्यांनाही विनम्र अभिवादन करतो. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याही स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. 6 जानेवारीला जो आपण पत्रकार दिन साजरा करतो त्याचंच औचित्य साधून खऱ्या अर्थाने माझ्या karjat खालापूरमधील माझे पत्रकार बंधू भगिनी असतील त्यांचा सत्कार झाला पाहिजे, त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या पाहिजेत. यासाठी 6 जानेवारीलाच मी कार्यक्रम आयोजित केला होता, परंतु आपला दुसराही कार्यक्रम 6 जानेवारीला होता, त्यामुळे तो कार्यक्रम आम्ही रद्द करून आज आपण तो कार्यक्रम घेत आहोत. आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने उपस्थित असलेले आमच्या संघटनेचे प्रमुख पदाधिकारी अशोक शेठ भोपतराव, ज्येष्ठ नेते एकनाथजी धुळे साहेब, ज्येष्ठ पत्रकार विजयदादा मांडे साहेब, ज्येष्ठ पत्रकार भाई ओवाल, बलरामजी देशमुख, राहुलजी देशमुख अध्यक्ष, राजेशजी पारठे, प्रशांतजी गोपाळे, भूषणजी प्रधान, डॉक्टर रवींद्र जाधव, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू भगिनी, आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आपण सर्वांनीच karjat खालापूर नव्हे तर पूर्ण raigad जिल्हा महाराष्ट्रामध्ये आपल्या पत्रकारीमधून अनेक गोष्टींना, अनेक अन्यायाला वाचा फोडण्याचं आपण अनेक वेळा काम केलंय. आपण अनेक दिवस आपली ही पत्रकारिता करत असताना मांडे साहेबांनी सांगितलं असेल, आमच्या प्रवीण दादांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला संबोधित केलं. आपण चांगल्या पद्धतीने आपल्या समाजामध्ये जो गरीब असेल, जो दुबला असेल, त्यांच्यावर जेव्हा अन्याय होतो त्या अन्यायाला जर कोणी वाचा फोडायची तर त्यासाठी आपले पत्रकार बंधू भगिनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असतात. जेव्हा पत्रकार बंधू भगिनीने आपली लेखणी आपल्या हातामध्ये घेतली की प्रशासन असो नाहीतर शासन असो, यांना त्या गोष्टीची जाणीव नक्कीच होते. आपण अनेक वेळा या मतदारसंघामध्ये नव्हे तर या karjat खालापूर जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. मी आपल्या karjat खालापूरमधील सर्व पत्रकार बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद देईल, शुभेच्छा देईल. कारण आपण काम करत असताना अनेक पत्रकार बंधू असतील, त्यामधील ज्येष्ठ पत्रकार आमचे विजय मांडे साहेब असतील, यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक गोष्टीमध्ये पत्रकार बंधूंनी चांगलं काम केलेलं आहेच, आपल्या अन्यायाला वाचा फोडलेला आहेच. परंतु आपल्यामधील काही दिवसापूर्वी आपले ज्येष्ठ पत्रकार संतोषजी पवार साहेब आपल्यामधून निघून गेले. त्यांनी सुद्धा आपल्या या दोन्ही तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, चांगलं काम केलेलं आपण बघितलेलं आहे. त्यामधील यूट्यूब असतील, पत्रकार असतील, या सर्वांनीच अनेक वेळी चांगलं काम करून आपण बघितलं. अशोक शेट्टी सांगितलं, या मतदारसंघामध्ये या 2 महिन्यापूर्वी मी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवत होतो, तेव्हा सुद्धा आपल्या सर्वांचं पाठबळ मला लाभलं. सर्वांनी दिलेली शक्ती माझ्याशी, तुमची शक्ती माझ्या पाठीशी उभी होती. काही वेळा चांगल्या बातम्या आल्या असतील, काही वेळा कुडेकर साहेब चुकीच्या बातम्या आल्या असतील, परंतु मी कधीही कुठल्याही पत्रकारांना जांभेकर साहेब आपण फोन करून विचारलं नाही का माझ्या बातमी चुकीची का दिली, माझ्या बातमीला माझी बातमी अशी नव्हती तर अशी होती, परंतु तुम्ही जी बातमी दिली असेल ती बातमी मी मनापासून स्वीकारली. आपण अनेक वेळा माझ्यासोबत काम केलंय आणि मला सहकार्य केलंय, त्यासाठी खऱ्या अर्थाने मी कुठं चुकत असेल तर माझी चूक दाखवण्याचं काम कोणी केलं असेल तर माझ्या पत्रकार बंधू भगिनींनी केलं असेल, त्यासाठी मला त्या गोष्टीचा अभिमान आहे. मी कधीही कुठल्या पत्रकारांना आजपर्यंत चुकीच्या माध्यमातून धमकवण्याचं काम केलं नाही.
गुरव साहेब, तुम्ही दिलेली बातमी ही कदाचित सत्य असेल म्हणून तुम्ही दिली असेल असं मी आजपर्यंत मानत आलो. कुडेकर साहेब, आपण एकदा बातमी दिली का ती बातमी दिलीच पाहिजे, त्यासाठी परत ती बातमी प्रायव्हेट करायची गरज नाही. ती बातमी एकदा दिली का ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. जे तुम्हाला कोण धमकवत असतील त्यासाठी सुद्धा आपण नवीन बातमी तयार करणं गरजेचं आहे, कारण आपण पत्रकार आहेत, आपण अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सर्वजण तयार झालो. यासाठी आपल्याला जे जी ताकद शक्ती लागेल ती शक्ती आमच्याकडून सुद्धा आपल्याला दिली जाईल. मगाशी आमच्या जाधव साहेबांनी सांगितलं का आम्हाला ही साप्ताहिकी करत असताना आम्हाला राजकीय पुढाऱ्यांची आवश्यकता असते. खरं आहे, राजकीय पुढारी म्हणून आपण आपल्याला पत्रकारांना माझ्या बंधू भगिनींना मदत केलीच पाहिजे, परंतु जे सगळे पत्रकार आहेत त्या सर्वच पत्रकारांना आपण मदत करणं गरजेचं आहे. एकटाच जाधव साहेब नसून तर सर्व पुढाऱ्यांनी आपल्या सर्व पत्रकारांच्याकडे मनापासून लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या मगाशी कैलासने सुद्धा सांगितलं का पत्रकारांना जेव्हा पत्रकारांची बातमी येते तेव्हा त्यांच्या जे लोकप्रतिनिधी असतात त्या लोकप्रतिनिधींनी त्याची दखल घेतली पाहिजे, त्यांनी त्या समोरच्या लोकांना त्याचा जाब विचारला पाहिजे. त्यांनी जी मांडलेली सूचना आहे ही खरंच अगदी चांगल्या प्रकारची सूचना आहे, त्याच्यासुद्धा आम्ही यापुढे नक्की त्याची काळजी घेऊ. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे का आपण जेव्हा अशा बातम्या देत असताना आपण जेव्हा अनेक विषयाला आमचे विकास मिरगडे साहेब सुद्धा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून मी स्वागत करतोय. कारण विकास मिरगडे साहेबांची जी बातमी असते ती बातमी बऱ्याच बातम्या त्यांच्या सत्य झालेल्या असतात. मला या निवडणुकीमध्ये मी जेव्हा निवडणूक लढवल्यानंतर 4-5 दिवस झाल्यानंतर अशोक शेठला जसं मांडे साहेबांनी सांगितलं का तुमचा पॅनल निवडून येतोय, तसं मला काही सांगायला आले नव्हते. <laughs> मग मी समजून जायला पाहिजे होतं. पण अशोक शेट्टी याचा उलगडा आजच केला, आधी जर केला असता तर मी मांडे साहेबांना 100% फोन केला असता, माझं काय होणार आहे. <laughs> पण ठीक आहे, या मतदारसंघामधल्या जनतेने मला जो जनार्दन दिला त्यामध्ये मी आनंदी आहे. फक्त मला एक लोकांना दाखवून देता आलं का एक अपक्ष माणूस माझ्यासमोर असलेले माझे सर्व पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, यांच्या ताकदीच्या जोरावर नंबर 1चा पक्ष आम्ही कायम सांगत होतो का ह्या मतदारसंघामध्ये नंबर 1चा पक्ष कुठला होता, तर आम्ही ज्या पक्षामध्ये काम करत तो होता तो होता. आणि हा पक्ष आता 1 नंबरचा पक्ष आहे, सगळ्या सर्वसामान्य जनतेला समजलेला आहे. यासाठी मला एक अभिमान आहे. तर आपण अनेक वेळा बघितलं असेल, काम करत असताना सामाजिक क्षेत्रात काम असू द्या, राजकीय क्षेत्रामध्ये काम असू द्या, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम असू द्या, धार्मिक क्षेत्रामध्ये काम असू द्या, परंतु ते काम करत असताना आपण ते मनापासून केलं पाहिजे, आपली भावनिकता त्याच्यामध्ये असली पाहिजे. अशाच पद्धतीने आम्ही सर्वजण काम करत राहिलो. यापुढेही आम्ही काम करत असताना आपल्याला मगाशी धुळे साहेबांनी सांगितलं का ह्या निवडणुकीमध्ये आपला पराजय झालाय, पण एक पराजयाला खचून न जाता आपण त्याच ताकदीने पुढच्या काळातही काम करू. माझ्या पत्रकार बंधू भगिनींना आमच्या संघटनेकडून जी मदत लागेल ती मदत तुमच्या पाठीशी आम्ही कायम उभी करू, असं या प्रसंगी आपल्याला शब्द देतो. आणि आपण काम करत असताना तुम्हाला जेव्हा जेव्हा आमच्या संघटनेची, आमच्या पक्षाची गरज लागेल तेव्हा तेव्हा आम्ही सर्वजण तुमच्या सोबत असू. आजचं पत्रकार दिनाचं औचित्य साधून आपल्या सर्वांचा सत्कार करण्याचा जो आज योग तुमच्यामुळे आम्हाला जुळून आलाय त्यासाठी, आणि आपण सर्वजण अगदी छोट्याच आमंत्रणामधून उपस्थित राहिलात, मी सर्वांचं मनापासून, माझ्या पत्रकार बंधू भगिनींचं मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आपला सत्काराचा कार्यक्रम आपण उरकून घेऊ. त्यानंतर आपण सर्वांचं स्नेहभोजन सुद्धा ठेवलेलं आहे, आपण सर्वांनी बसून एकत्रित स्नेहभोजन करू. त्यानंतर आपल्याला पुढच्या काळामध्ये हे राजकीय व्यासपीठ नाही, कारण आपण राजकीय व्यासपीठ असेल तेव्हा राजकीय गोष्टी बोलत राहू, परंतु आज हा तुमचा सत्काराचा दिवस आहे आणि तुमचा सत्कार करत असताना तुम्हाला जो मला आज योग आलाय त्यासाठी मी आज मनापासून धन्य झालोय. प्रवीण दादा, आपण सर्वजण उपस्थित राहिलात, तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharahshtra.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.